नाशिकमधील नाशिक पुणे रोडवरील जय भवानी रोड येथील लोणकर मळा येथे काल रात्री एक वाजून वीस मिनिटाला बिबट्या दिसून आलेला आहे. यामुळे परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. सी सी टी व्हीमध्ये C C C T V कॅमेऱ्यामध्ये बिबट्या फिरताना कैद झाला आहे. लोणकर मळा येथील स्थानिक रहिवासी रमेश मोर्या व डावखर यांनी मनसे शहर उपाध्यक्ष अँड नितीन पंडित यांना कळवल्यानंतर वनपाल अधिकारी अहिरराव यांना कळवले व लवकरात लवकर पिंजरा लावण्याची मागणी करण्यात आली आहे. बिबट्याचे पाच ते सहा दिवसात चौथ्यांदा येथील स्थानिक रहिवासी रमेश मोर्या यांच्या सी सी टी व्हीमध्ये दिसला आहे. रात्री नऊ वाजता फॉरेस्टचे अधिकारी शरद अस्वले हे घटनास्थळी आले व पिंजरा लावण्याचे आश्वासन दिलेले आहे. दरम्यान परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात घबराट पसरलेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून या परिसरामध्ये बिबट्या येत असल्याचे अनेक जण बोलत आहे. यामुळे शालेय विद्यार्थी तसेच रात्री येणारे जाणारे नागरिक व मॉर्निंग वॉक करणारे नागरिक यामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. Nashik janmatसाठी चंद्रकांत धात्रक.